नमस्कार, मी कनिष्का, स्टार मीडिया मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तुला शिकवीन चांगलाच धडाच्या सेटवर आहोत आणि आपल्यासोबत कविता लाड म्हणजेच मालिकेतील भुवनेश्वरी आहेत.
नमस्कार, नमस्कार.
Welcome.
Thank you.
<chuckles> अ, तुमचं आता म्हणजे बरेच महिने झाले आहेत आता सिरियलला, तर तुम्ही काय सांगाल सध्याचं ट्रॅक काय चालू आहे?
अ, सध्या अत्यंत इंटरेस्टिंग ट्रॅक चालू आहे. एकतर अ, मला वाटतं दोन सायमल्टेनियस ट्रॅक्स म्हणूया आपण, की एकीकडे अ, सगळ्या अ, अक्षरा जी काही ट्रीटमेंट देतेय अ, चारुहासला, त्यामुळे चारुहासमध्ये तब्येतीमध्ये खूप अ, प्रगती होतेय. त्यांच्यात आता काय बदल होतील, ते काय-काय बोलू लागतील आणि अ, भुवनेश्वरीबद्दल काय-काय कळेल. तर जसं-जसं सांगू लागतील तसं-तसं प्रेक्षकांपुढे पण एक-एक, एक-एक अ, गोष्टी उलगडत जातील. आणि मला असं वाटतं की अ, पूर्वीची भुवनेश्वरी किंवा पूर्वीची चारुलता म्हणजे अ, अ, ह्यांची बायको, हे सगळं बघण्यात तो काय अ, जो आतापर्यंतचा सस्पेन्स आहे तो सगळा उलगडत जेव्हा जाईल तो बघण्यात बघताना प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे.
आता मकर संक्रांत आहे, तर अ, मकर संक्रांत निमित्त प्रेक्षकांना काय वेगळं बघायला मिळणार आहे, म्हणजे काय ट्विस्ट वगैरे आहे का?
मकर संक्रांतीनिमित्त असं काही नाहीये. अ, पण अर्थातच आम्ही अ, म्हणजे आपण डेली सोप करतो, तर डेली सोपमध्ये प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन, काहीतरी चांगलं प्रेक्षकांना इंटरेस्टिंग देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळेस पण मला असं नेहमी आता ह्या निमित्ताने तू सांगावंसं वाटतं प्रेक्षकांना की हे केवळ करमणुकीचं एक साधन म्हणून बघा, ते इतकं मनावर घेऊ नका. मला, मला फार गंमत वाटते लोकांच्या रिॲक्शनशी की, अ, मी जेव्हा नाटकामुळे प्रेक्षकांना भेटते की, अ, तुम्ही असं का करता, तर मी काहीच करत नसते अहो. ते एक, अ, ते एक पात्र आहे, ती एक भूमिका आहे आणि त्यात तुम्हाला जे जे करायचं असतं ते करत असतो. तर आम्ही दर आठवड्यालाच काही ना काही वेगळं देण्याचा प्रयत्न करतो, चांगलं देण्याचा प्रयत्न करतो, लोकांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. तर संक्रांत असू दे किंवा न्यू इयर्स असू दे किंवा आणखीन कुठलाही सण, आमचा तो प्रयत्न चालूच राहील.
अ, मकर संक्रांत म्हटलं की तुमच्या डोक्यात पहिला म- पहिली कोणती गोष्ट येते?
फक्त तिळाचे लाडू. ह्याच्या पलीकडे मकर संक्रांत मला काही माहिती नाहीये की, अ, तिळाचे लाडू करायचे, हळदी कुंकू, अ, हेच मनात येतं खरं. आमची सीरियल असं आहे, असं नाहीये की भुवनेश्वरीला फार आनंद होतोय की नवीन सून आली आहे तर तिचं पहिलं हळदी कुंकू करूया, असा अशातला काही भाग नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं संक्रांतीचं हळदी कुंकू वगैरे असं काही करण्याचा ट्रॅक सध्या तरी आमच्याकडे लिहून आलेला नाहीये.
अ, तुम्ही भुवनेश्वरी म्हणून अक्षराचा रागराग करताय, <chuckles> पण मग तुम्हाला कविता म्हणून जर कोणाला तिळगुळाचे लाडू द्यायचे असतील तर तुम्ही कोणाला द्याल?
प्रचंड. मला असं वाटतं तिळगुळाचे लाडू जर मला कोणाला द्यायचे असेल तर भुवनेश्वरीलाच द्यावे लागतील, कारण तीच इतकी वाईट बोलत असते सगळ्यांशी. तर मला असं वाटतं तिलाच जरा गोड बोलण्याची गरज आहे. अ, तिलाच तिळगुळाचे लाडू देईन असं मला वाटतं. Thank you. आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. <chuckles>